नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. आज आपण अत्यंत महत्वाच्या आणि ग्रामीण भागातील महिलांना सावध करणाऱ्या एका घटनेविषयी बोलणार आहोत. खेड्यातील बाया दागिने पॉलिशच्या बहाण्याने कशा फसतात हा प्रश्न आपण सगळ्यांना गंभीर्यतेने घ्यायला हवं. 29 ऑगस्ट 2025 रोजी पाचोरा तालुक्यातील भोजे गावात एक धक्कादायक प्रकार घडला. गावात आलेल्या काही भामट्यांनी आम्ही दागिने पॉलिशी करून देतो, जुने दागिने नवीन सारखे करतो असा बहाणा करून गावातील महिलांना भुरळ घातली. त्यांनी भोजे गावातील रहिवासी विनोद कैलास पाटील यांच्या घरातील महिलांना लक्ष्य केलं. महिलांनी विश्वास ठेवून आपले चांदीचे दागिने त्यांच्याकडे दिले. भामट्याने दागिने एका केमिकल मध्ये टाकलं, बाहेर काढलं आणि पॉलिश झालेले दागिने परत दिले. महिलांना ते दागिने खरे वाटले आणि त्यांनी पुन्हा अंगावर घातले. परंतु काही वेळाने लक्षात आलं की ते दागिने वजनाने हलके झाले, सैल झाले. बारकाईने पाहणी केल्यानंतर समजलं की दागिन्याची जाडी व वजनात बदल झाला आहे. म्हणजेच खरे दागिने कुठेतरी गायब झाले होते आणि त्यांच्या ऐवजी बनावट दागिने परत देण्यात आले होते. महिलांना धक्का बसला. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येईपर्यंत ते भामटे गावातून फरार झाले. सुदैवाने हे सर्व सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालं आहे. विनोद पाटील हे पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करणार असल्याची माहिती आहे. आता इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो. आज पॉलिशच्या बहाण्याने दागिने गेले, उद्या आणखी कोणत्या प्रकारे फसवणूक होईल? खेड्यातील महिला एवढ्या सहज का फसतात? अशा भामट्यांना आळा घालण्यासाठी आपल्याला काय करायला हवं? नागरिकांसाठी इशारा. मंडळी, अशा घटनांना वारंवार घडताना आपण पाहतो. कधी सोनं चेक करून देतो म्हणणारे, कधी बँकेच्या अधिकारी असल्याचे सांगणारे, तर कधी घराघरात येऊन पॉलिश करणारे लोक, त्यांच्या बोलण्याला भुलू नका. कधीही अनोळखी लोकांना दागिने, पैसे किंवा मौल्यवान वस्तू देऊ नका. गावात येणाऱ्या अनोळखी लोकांवर ताबडतोब लक्ष ठेवा आणि शंका आली तर पोलिसांना कळवा. ग्रामीण महिलांसाठी खास संदेश. आपल्या खेड्यातील बाया अजूनही विश्वासावर जगतात. गावात आलेला माणूस वाईट करणार नाही ही मानसिकता अजून आहे, पण आजच्या काळात हीच मानसिकता आपल्याला फसवत आहे. आपण सगळ्यांनीच शिकायला हवं की दागिने पॉलिश, सोनं तपासून देणं, लॉटरी लागली, बँकेचे कर्ज माफ होणार, हे सगळं बहाणे आहे. आपण सावध राहिलो तर कोणीही आपल्याला फसवू शकत नाही. आज भोजे गावात जे घडलं ते उद्या कुठल्याही गावात घडू शकतं. म्हणून एकच आव्हान आहे, सावध राहा, जागरूक राहा आणि अशा भामट्यांना संधीच देऊ नका. मंडळी, तुमच्या गावात, तुमच्या आसपास अशा प्रकारच्या घटना घडल्या असतील तर आम्हाला नक्की कळवा. मी नरसिंग भुरे, भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सतर्क राहा, सुरक्षित राहा. Aarogyadoot News पहा.
धन्यवाद.